चालू करा. हॅलो, हॅलो. यानंतर अवघ्या 1 मिनिटामध्ये नाटिकेला सुरुवात होत आहे. सावित्री तू शिक, सावित्री तू शिक.
ज्या विद्यार्थ्यांचे कार्यक्रम झालेले असतील त्यांनी इथं पेंडॉलमध्ये बसावं, तिकडं गोंधळ करू नये.
हॅलो. हॅलो.
तिकडे नको पाहू, लोक करतात, आपण सुरू कर परत.
सावित्री, हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलं.
हे काय आहे ती?
अगं, असं काय करतेस? हे पुस्तके आहेत, या पुस्तकांचे वाचन कर.
इश्श, आता या वयात कसं वाटेल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं, आता नाही म्हणूच नको. हे तुला करावेच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो, पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली. लोक आपल्यावर थू थू करतील. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात. बरं, असू द्या, या पुस्तका बाजूला, मला लई काम आहे. अरे बाळा, गप्प माझ्या सोन्या, तुला काय हवंय? अगं बाई, याचा तर अंग लई तापलंय. आता मी का करू? हे पण घरी नाही.
माईक, माईक म्हणा.
सावित्री, अगं ए सावित्री, किती रडतोय तुझा बाळ? काय झालं याला? होय ग पारू, रात्रीपासून लय रडायला लागले. काय ठाऊक काय झालंय याला, अंग बी लय तापले या.
अगं सावित्री, याचा अंग तर इस्तवाने तापले या. अगं सावित्री, ही तर भूतबाधा हाय, भूतबाधा.
काय भूतबाधा माझ्या लेकराला? नाही, असे होऊच शकत नाही.
होय सावित्री, असंच झालं. याचा पापण्या बघ कशा लाल झाल्या आहेत.
होय ग पारू, आता मी का करू? हे पण घरी नाही.
तू आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. गावाबाहेर तांत्रिक आले आहेत, त्यांच्याकडे त्याला घेऊन जा. वाटलं तर मी येते तुझ्या संग.
होय होय, चल लवकर, माझं लेकरू लई तापलंय.
अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
एक बाई आपल्या म्हणजे आज आपली कमाई होणार.
बाबा, माझ्या बाळाला वाचवा हो, माझ्या बाळाला वाचवा. त्याचं अंग इस्तवासारखं तापलंय. काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
ही तर भूतबाधा लागली, भूतबाधा लागली, भूतबाधा.
काय भूतबाधा?
हो, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय विहिरीतल्या भूताने? नाही, असे होऊच शकत नाही.
बाई, तू काळजी करू नकोस, बाबांवर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
तुला तुझ्या बाळासाठी बली द्यावी लागेल, म्हणजेच एक बकऱ्याचे नैवेद्य द्यावे लागेल.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढे आपल्या बाळासाठी काही पण करीन, पण माझे बाळ वाचले पाहिजे.
बाई, तुला काही करायची गरज नाही. तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढे पैसे देईन, पण माझे बाळ वाचले पाहिजे. माझ्या बाळाला वाचवा बाबा, माझ्या बाळाला वाचवा.
हे घ्या अंगारा, दिवसातनं दोन वेळ आपल्या बाळाला लावत जा. बाबा की जय हो, बाबा की जय हो. बम भोले, बम भोले.
बाई, अगं बाई.
अगं बाई, याचा तर अंग लई तापले या. काल बाबाकडे जाऊन काही फरक पडला नाही.
ताप कमी झाला नाही. ताप कमी झाला नाही.
याचा
याचा तर ताप कमी
याचा तर ताप कमी झाला नाही.
अगं, किती रडतोय तो? तुला किती वेळ सांगितलं त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू माझे ऐकू नको. अगं, किती रडतोय तो? तुला किती वेळ सांगितलं त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू माझे ऐकूच नको.
अगं, ऐका ना.
अहो ऐका ना, जरा चिडू नका.
जरा बघा ना.
जरा बघा ना याला हातात घेऊन.
त्यावेळेस तुला किती सांगितलं घरात प्रसूती करू नकोस म्हणून. त्यावेळी एका आईचे व बाळाचे दवाखान्यात असणं किती महत्वाचे असतं हे कळतं का तुला?
तुम्हाला त्यावेळी तुला किती सांगितलं?
त्यावेळी तुला किती सांगितलं घरात प्रसूती करू नकोस म्हणून.
अशा वेळेस एका आईच्या आणि बाळाच्या
त्यावेळेस एका आईच्या व बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचे असतं हे कळतं का तुला?
अव पण खूप पुरुषाच्या हातून प्रसूती करणं किती लाज वाटते. कसं वाटते त्यावेळेस. दवाखान्यात महिला डॉक्टर पण नव्हत्या. मी कशी करणार ते प्रसूती?
अगं, याच्या अंग तर सारखंच तापलंय. अशी कशी घाबरलीस तू?
अहो तर काहीतरी करा ना.
दादा, लवकर वैद्यांना बोलव. हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावती आहे.
बस कर सावित्री, हे सर्व अंधविश्वास असतो. अंधविश्वास असतो.
अव जरा विश्वास ठेवा. हे बघा, याचे ताप कमी होतोय. कपाळ पण अगदी थंड पडलंय. या बघा ना जरा. उठ ना माझ्या बाळा. हे बघ, तुझी मम्मी बोलवती आहे. उठ ना माझ्या पिल्लू, उठ ना रे बाळा. अरे बाळा, आई तुला आवाज देती आहे. अरे माझ्या सोन्या, अरे डोळे तर उघड. ए बाळा, उठणार रे. काय झालं याला, काय झालं? असं आज गप्प काय? उठ ना माझ्या बाळा. अहो, बघा ना.
सावित्री.
नाही माझे बाळ, देवानं माझे बाळ माझ्यापासून हिरवून घेतलंय.
देव इतका निष्ठुर कसा असू शकतो?
देव इतका निष्ठुर कसा असू शकतो?
असं होऊच शकत नाही.
असे होऊच शकत नाही.
बंद कर हे.
बंद कर हे गावंढळासारखं रडणं.
सावित्री, काय झालं? का रडतेस?
देवानं माझं बाळ
देवानं माझे बाळ माझ्यापासून हिरवून घेतलंय. देव इतका निष्ठुर कसा असू शकतो?
देवान नाही, तुझ्या हट्टाने आणि अंधविश्वासामुळे आपलं बाळ आपल्याशी हिरवून घेतलं. तू थोडंफार शिकली असतीस तर तुझ्या माझ्या म्हणणं कळलं असतं, पण नाही, अडाणीच्या अडाणीच राहिलीस तू.
आता मी अडाणी नाही राहणार.
नाही राहणार मी अडाणी.
नाही राहणार मी अडाणी. आता मी शिकेन, आता मी नक्की शिकेन.
कारण उद्या एखाद्या कोण्या आईच्या.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
बाई, अगं बाई.
अगं बाई, मला माहीतच नव्हतं सूर्य पृथ्वीच्या गोल फिरतोय.
अगं, सूर्य पृथ्वी गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरतो. चल गावंढळ.
समजलं, समजलं. डोक्याला मारा, समजलं?
Yes yes.
बाई, तुम्ही मला सारखं सारखं.
तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो.
लोक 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 रिया रिया. Hello hello hello.
Hello hello.
लाज शरम विकून खाली या सावित्रीने. कलियुग आहे रे बाबा कलियुग. उद्या डोक्यावर मिरी वाटेल तेव्हा कळेल या सुमंतरावांना. असं कोणी आपल्या बायकोला शिकवतं का?
माईक
सगळं जग नष्ट होईल तेव्हा कळेल या सुमंतरावांना.
काय झालं या समाजाला? घाबरशील की काय? हे तुला आयुष्यभर सहन करावे लागणार आहे.
आता मला कोणी काही म्हणू द्या, मी शिकेन, मी नक्की शिकेन.
मग चल माझ्या बरोबर.
माईक जवळ. अरे फुले फुले.
सावित्री, तुला शिष्यवृत्ती मिळाली आहे, तुला दिल्लीला जावं लागेल. हे घे तुझे दिल्ली तिकीट.
अहो, पण मला हे एकटीला कसे शक्य होईल?
सावित्री, अगं तू स्वतःला एवढी कमी का समजतेस?
तू स्वतःला
एवढी शिकून परिश्रम घेऊन काय उपयोग? गावंढळची गावंढळ राहिलीस तू.
आता मी गावंढळ नाही राहणार, नाही राहणार मी गावंढळ. आता मी शिकेन, मी नक्की शिकेन.
हा हा.
पोस्टमन, सुमंतरावांचे घर हेच आहे का?
होय.
तुमचा दिल्लीहून तार आला आहे.
धन्यवाद. सावित्री, तुला दिल्लीहून तार आली आहे, तुला दिल्लीला जावं लागेल.
हॅलो.
सत्कार होणार आहे सावित्री.
तुला पुरस्कारासाठी
तुला पुरस्कारासाठी बोलाविले आहेत.
तुझा सत्कार
तुझे सत्कार होणार आहे सावित्री.
माझ्यासाठी.
मोठं नाव कमवलीस माझ्यासाठी. तुझ्याबद्दल मला खूप अभिमान आहे. शाबास सावित्री, शाबास. वा वा.
काय आज मी हे फक्त तुमच्यामुळे.
काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाहीतर मी एकटी काहीच करू शकली नसती.
डॉक्टर.
कॉंग्रॅच्युलेशन, गिफ्ट महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही. Very good. I am proud of you.
आज माझ्या हातात ही डॉक्टरची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चाबी आहे. त्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास आणि नकार वृत्तीचे कुलूप लागले होते. माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत, पण आज आपल्या सर्व महिलांना सुशिक्षित करीत आहे की सुशिक्षित करीन. काय ग, शिकणार ना तुम्ही? हो. चला तर यावर एक गीत सादर करूया.
सगळेजण.
मागं पुढे बी हा. मागं पुढे. नाही, नाही, नाचा नको.
वकील डॉक्टर झाले मिनिस्टर, वकील डॉक्टर झाले मिनिस्टर, फिराय लागली गाडीत, फिराय लागली गाडीत, माझी सावित्रीबाई नसती अगदी फुलांच्या शेणफुल गाडीत, माझी सावित्रीबाई नसती अगदी फुलांच्या शेणफुल गाडीत. अगदी काढान फिरती आज, पुरुषावर चढता बाज, सरकारी कामाला जाई, अंगावर सोन्याचा साज, टिपटॉप राहते कामाला जाते, टिपटॉप राहते कामाला जाते, रोजच्या नवीन साडीत, रोजच्या नवीन साडीत, माझी सावित्रीबाई नसती अगदी फुलांच्या शेणफुल गाडीत, माझी सावित्रीबाई नसती अगदी फुलांच्या शेणफुल गाडीत. जय हिंद, जय भारत.